नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये आपण डांगराची म्हणजे लाल भोपळ्याची भाजी ही रेसिपी बघणार आहोत. तर बघा, ही भाजी अगदी खायला एकदम चविष्ट लागते आणि बनवायलाही अगदी झटपट होते. ही डांगराची भाजी आवर्जून ही पितृपक्षात केली जाते, पण आपण अशी कधीही पण बनवू शकतो. बघा, खायला एकदम ही चविष्टच लागणार, न खाणारे सुद्धा आवडीने खातील. बघा, तर सुरुवात करूया. तर डांगर भाजीसाठी बघा इथे मी डांगर घेतलेला आहे. डांगराची हा मागचा भाग काढायचा नाही बघा, आणि पुढील बाजूने बघा हा सॉफ्ट भाग असतो, हा आपल्याला काढून टाकायचा आहे. आणि डांगर कट करण्या अगोदर आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा असे काप करायचे आहे. काप असे छोटे छोटे बी नाही करायचे बघा, डांगर हे लवकर शिजलं जातं, त्यामुळे डांगराचे काप हे मोठे करायचे. तर डांगराची भाजी करण्यासाठी बघू आपण काय साहित्य लागणार आहे ते बघू. तर त्यासाठी बघा इथे मी दहा बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि दहा बारा या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाण्याचे मिरचीचे प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकतात. तर बघा आता हिरवी मिरची आणि लसणाचे आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मिक्सर भांड्यात मिरच्या टाकून आणि लसूण टाकून आपल्याला एक असं हिरवं वाटण तयार करून घ्यायचं आहे. बघा, वाटण अगदी असं बारीक पण नाही ठेवायचं, अगदी असं जाडसर ठेवायचं आहे. त्यानंतर बघा मी शेंगदाणे भाजून घेतले आहे आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. आपल्याला शेंगदाणे पण जास्त असे बारीक नाही करायचे. बघा तुम्ही बघू शकतात या पद्धतीने आपण हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे बघा तुम्ही बघू शकतात हे वाटण अगदी जाड पण नाही आणि जास्त बारीक पण केलेलं नाही आहे. त्यानंतर बघा आपण गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर तेल हलकंसं गरम झालं का त्यामध्ये बघा अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची, एक चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे मोहरी अगदी छान फुलली की त्यामध्ये लगेच आपल्याला दहा ते बारा कढीपत्त्याचे पाने घालून घ्यायचे आहे आणि हलकंसं मिक्स करून यामध्ये आपण तयार केलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे. वाटणही अगदी तेल सुटेपर्यंत मस्त कमी गॅसवर हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बघा तुम्ही बघू शकतात या पद्धतीने. गॅसची फ्लेम बघा ही अगदी कमी ठेवायची आहे आणि एक दीड मिनिट हे वाटण परतून झाल्यानंतर आपण कट करून घेतलेला डांगर म्हणजेच लाल भोपळ्याचे काप यामध्ये घालून घ्यायचे आहे. बघा याला आम्ही डांगरच म्हटलं जातं, बघा याला कोणी लाल भोपळाही असं म्हणतं. त्यानंतर बघा हे डांगरचे काप टाकून घेतल्यानंतर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. डांगराची भाजी बघा करायला एकदम अशी सोपी आहे, अगदी कोणी नवीन जरी केली तरी अगदी ही परफेक्ट करू शकतील. बघा बनवायला वेळही कमी लागतो बघा आणि खायला तर ही एकदम अशी मस्त लागते. मिक्स केल्यानंतर यावरती अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि शेवटी बघा आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर बघा आपल्याला परत एकदा मिक्स करून घ्यायची आहे.
मीठ हे अगदी शेवटी घालून बघा पूर्ण हे एकसारखं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा यावर एक ते दोन चमचे आपण पाणी मारून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्ही हातानेही पाण्याचा शिपका मारू शकता त्यावरती. जास्त पाणी घालायची गरज नाही बघा, कारण या भाजीचा गाळ होऊ शकतो, त्यामुळे थोडंसं पाणी घालायचं आहे किंवा नाही टाकलं तरीही चालतं. त्यानंतर बघा यावरती झाकण ठेवून आपल्याला चार ते पाच मिनिट ही भाजी मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजत असताना बघा अधूनमधून चेक करायची आहे. हे बघा आता मी इथे झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही बघू शकतात मस्त अशी पाहताच खावीशी वाटणारी डांगराची भाजी तयार झालेली आहे. भाजी ही परफेक्ट शिजली गेली की नाही बघा हे ओळखण्यासाठी आपण चमच्याने अशी डांगराची एक फोड घेऊन अशी दाबून बघायची आहे बघा, किंवा तुम्ही हाताने ही फोड अशी दाबू शकतात आणि सहज अशी तुटली गेली की समजायची भाजी अशी परफेक्ट शिजलेली आहे. त्यानंतर बघा वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि गॅस हा बंद करायचा आहे. तयार झाली आहे बघा मस्त अशी आपली डांगराची म्हणजेच लाल भोपळ्याची भाजी. तर बघा ही गरम गरम भाजी मस्त अशी आपण भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकतो. दिसायलाच बघा किती सुंदर मस्त ही डांगराची भाजी दिसते आहे आणि चवीला तर अप्रतिम असणार आहे ही भाजी. तर तुम्हीही नक्की करून बघा, ही तुम्हाला ही नक्कीच ही भाजी आवडेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.